राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय नेते, आमच्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, तसेच सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय प्राध्यापक सुनीलजी मगरे साहेब यांच्या आदेशान्वये व सूचनेनुसार आज नांदेड जिल्ह्यामध्ये सामाजिक न्याय विभाग सक्षमपणे कार्यरत आहे. मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. बांधणी पण जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीची झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या दिवशी आज नांदेड शहर सचिव म्हणून आमचे सहकारी, पक्षाला वेळ देणारे, वंचित शोषित समाजासाठी कार्य करणारे असे आनंदजी चांदू पारदे यांना नांदेड शहरच्या शहर सचिव या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. नियुक्ती करतेवेळेस आमच्यासोबत पक्षाचे शहर सरचिटणीस आदरणीय आमचे मित्र सहकारी प्रवीणजी घुलेदा, आमचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री गुरुपर, तसेच शहराचे शहर उपाध्यक्ष आमचे सहकारी धमाजी खेडकर असे सर्व कार्यकारिणी पदाधिकारी आज सोबत आहे आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज पारदे साहेब यांना नियुक्ती दिलेली आहे. त्यांच्या हाताने वंचित शोषित घटकातील समाजाचं कार्य चांगल्या रीतीने घडून यावं व पक्षाला बळकटी मिळावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
मी आनंद चांदू पारदे, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचा शहर सचिवपदी मला आज नियुक्ती देण्यात आली आहे आणि अजितदादांनी आणि त्यांच्या जे टीमनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी सार्थपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन.